अवी. माझी माय मराठी, तिची गोडी अवी. माझी भाषा मराठी आहे हृदयाच्या समीप, आहे हृदयाच्या समीप. माझ्या मराठी भाषेचा लळा आहे सर्वांना, घडवीत जाते, शिकवीत जाते येथे सकल जणांना, येथे सकल जणांना. संतांच्या पावन भूमीत, शिवरायांच्या स्वराज्यात, अभंगात, भारुडात, भूपाळीत, दऱ्याखोऱ्यात दुमदुमते मराठी, दऱ्याखोऱ्यात दुमदुमते मराठी. घराघरात, दारादारात, घराघरात, दारादारात, दारावरच्या तोरणात, अंगणातल्या रांगोळीत संस्कृती जपते मराठी, संस्कृती जपते मराठी. साहित्याच्या पानापानात, इतिहासाच्या शौर्यात, स्वातंत्र्याच्या लढ्यात अखंड गरजते मराठी, अखंड गरजते मराठी. जतन करावी मराठी भाषा, हीच मनी एक आशा. सर्वांनी शिकावी आपली भाषा, हीच मनी अभिलाषा, हीच मनी अभिलाषा. माझी माय मराठी, तिची गोडी अवी. माझी भाषा मराठी आहे हृदयाच्या समीप, आहे हृदयाच्या समीप. धन्यवाद.